नाशिक शहरात हिट अँड रनचा अनुभव कायमच येत असतो. मात्र या जोरदार चालणाऱ्या गाड्यांमध्ये कित्येकांना आपला जीवही गमवावा लागलाय आणि याचाच प्रत्यय नाशिकमधील मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीतील गोविंदनगर भागात नागरिकांनी अनुभवला. दुपारच्या सुमारास गोविंदनगर रोडवरील रस्त्याच्या कडेला बंद असलेल्या अंडा भुर्जीच्या गाडीला टोयोटो कंपनीची फॉर्च्युनर गाडी क्रमांक एम एच चौदा जे ई नऊशे या गाडीने भरधाव वेगात येऊन जोरदार धडक दिली. या धडकेत अंडा भुर्जी गाडीचे प्रचंड नुकसान झालं आहे. घटना घडताच मुंबई नाका पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. सदर घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. तसेच याच कालावधीत दुसऱ्या ठिकाणी गोविंदनगरमध्ये एम एस सी बीच्या डीपीला आग लागून नागरिकांमध्ये धावपळ निर्माण झाली. तात्काळ अग्निशमन दल दाखल होत वेळेवर लागलेली आग आटोक्यात आणल्याने नुकसान टळले. मात्र अशा सुसाट वेगाने चालणाऱ्या गाड्यांमुळे होणारे नुकसान थांबणार तरी कधी आणि लोकांना वाहतुकीचे नियम पाळून आपल्या वेगावर नियंत्रण ठेवण्याचं भान असावं अशी जमलेल्या नागरिकांमध्ये चर्चा आहे. N C N न्यूजसाठी शाहरुख पिंजारी, नाशिक.